नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta.com gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये गेल्या काही भागांमध्ये आपण जगभरातल्या प्राचीन संस्कृतींचा शोध मुंबईमध्ये आलेल्या प्राचीन शिल्पकृतींच्या माध्यमातून समजून घेतला आणि आत्ता आपण आलोय ते थेट मुंबईमध्ये 21व्या शतकामध्ये आणि मुंबईच्या आधुनिकीकरणाचा इतिहास हा आज आपण समजून घेणार आहोत. आपण पाहताय की मी आज आत्ता उभा आहे ते पश्चिम रेल्वेच्या मुख्यालयाच्या इमारती शेजारी आणि ही मुख्यालयाची जी इमारत आहे या इमारतीने आता शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करायला सुरुवात केली आहे. म्हणजे तब्बल 125 वर्ष या इमारतीला झाली आहेत. याचा इतिहास आपण समजून घेणार आहोत. पण हा इतिहास ज्या वेळेस आपण समजून घेऊ त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की मुंबई आणि मुंबईकर असं म्हटलं की रेल्वे ही मुंबईकरांची जीवनवाहिनीच आहे. तिचा इतिहास हा 100% आणि अगदी साहजिक येतो. तर या इमारतीच्या इतिहासाच्या निमित्ताने आपण रेल्वे इथे मुंबईत कशी आली, कशी पोहोचली आणि मुंबईचा आणि रेल्वेचा विकास कसा झाला हे आपण या निमित्ताने समजून घेणार आहोत.
त्याचं झालं असं की अमेरिकेतल्या यादवीमुळे 19व्या शतकाच्या मध्यावर ब्रिटनला मिळणाऱ्या कच्च्या मालावर संक्रांत आली. आता हा कच्चा माल म्हणजे अर्थातच कापूस होता. ब्रिटनमधल्या कापड उद्योग हा त्यामुळे अडचणीत आला. त्यावर मात करण्यासाठी म्हणून ब्रिटिशांचं लक्ष साहजिकच भारताकडे गेलं. भारतामध्ये कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत होतं, पण अडचण मात्र अशी होती की हे सगळं ब्रिटनला नेणं हे मात्र जिकिरीचं होतं, कारण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कापसाचं उत्पादन होत होतं आणि हा सगळा कापूस एकत्र करायचा तर त्यासाठी वेगवेगळी शहरं जोडावी लागणार होती. म्हणूनच रेल्वे मार्गाचा विचार हा प्रामुख्याने पुढे आला. 1851 साली कर्नल जॉन पीट केनडी यांनी सर्वात पहिल्यांदा bbci रेल्वेची स्थापना केली. bbci म्हणजे Bombay Baroda and Central India Railway Company. 1855 साली सर्वात पहिला प्रस्ताव आला तो सुरत ते बडोदा आणि अहमदाबाद अशा रेल्वे मार्गाचा होता. खरं तर मेजर D.G. Crawford आणि इतर काहींनी या रेल्वे मार्गाच्या उभारणीस खूप विरोध केला.
पण अखेरीस हा सर्व प्रस्ताव त्यावेळचे तत्कालीन गव्हर्नर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्याकडे गेला आणि त्यांना मात्र असं लक्षात आलं की हा प्रस्ताव हा अतिशय फायदेशीर प्रस्ताव आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी तो संमत केला. अखेरीस मुंबईमध्ये 1855 साली माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन आणि बडोद्याचे महाराज खंडेराव गायकवाड यांच्या दरम्यान रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी एक अतिशय महत्त्वाचा करार पार पडला. 1859 साली उत्राण ते मुंबई अशा पहिल्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली. आता उत्राण हे ठिकाण जे आहे हे सुरतच्या जवळचं ठिकाण आहे आणि अशा प्रकारे खरं तर मुंबई ही त्यावेळेला गुजरातला जोडली गेली. 1860 साली अंकलेश्वर ते सुरत जवळ असलेल्या उत्राणपर्यंतचा पहिला रेल्वे मार्ग तयार झाला. 1862 साली दभोई ते मियागाम इथपर्यंतचा रेल्वे मार्ग नॅरोगेज तयार करण्यात आला. सुरुवातीच्या काळी या रेल्वे मार्गांवरनं जाणारी रेल्वे ही अक्षरशः बैलांनी खेचली जायची, पण नंतर मात्र कालांतराने लोकोमोटिव्ह इंजिन्स अस्तित्वात आली आणि रेल्वे त्यानंतर वेगवान झाली. 28 नोव्हेंबर 1864 साली पहिली ट्रेन मुंबई ते अहमदाबाद अशी रवाना झाली. हा तोच दिवस होता ज्या दिवशी मुंबईतलं grant road स्थानक अहमदाबादला जोडलं गेलं. आताच्या मुंबईतून बाहेरगावी जाणाऱ्या सर्व गाड्या या मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकातून सुटतात. पण मित्र हो, त्यावेळेला मात्र तसं नव्हतं बरं का. त्यावेळेला grant road हे टर्मिनसचंच ठिकाण होतं. की ग्रँट रोडला फास्ट रेल्वेचं जे स्टेशन आहे त्याच्या पूर्वेकडच्या बाजूला तुम्ही बघितलं तर आज देखील आपल्याला जुन्या टर्मिनसचं ते ठिकाण हे व्यवस्थित पाहता येतं. हा जो सुरुवातीचा प्रवास होता मुंबई ते अहमदाबाद हा तब्बल 500 किलोमीटरचा प्रवास होता आणि या प्रवासासाठी 32 तासांचा अवधी लागायचा. याच्यामध्ये आणखीन एक छोटीशी रंजक गोष्ट दडलेली आहे आणि ती म्हणजे अगदी बरोबर मधोमध नर्मदा नदी वाहत होती आणि या नर्मदा नदीवर त्यावेळेला रेल्वेचा पूल मात्र अस्तित्वात नव्हता. मग काय करायचे तर नर्मदेच्या अलीकडपर्यंत एक रेल्वे यायची, तिथे सगळे प्रवासी थांबायचे, सामान उतरवलं जायचं आणि फेरी बोटीमधून ते पलीकडच्या बाजूला नेलं जायचं. जिथे पलीकडच्या बाजूला नेलं जायचं तिथे दुसरी रेल्वे उभी असायची आणि त्यातनं पुढचा प्रवास सुरू व्हायचा. असा हा सुरुवातीचा मुंबई ते अहमदाबाद हा असा रंजक प्रवास होता. 1865च्या नोव्हेंबर महिन्यात वाफेच्या इंजिनावर चालणारी पहिली रेल्वे इथे धावली तर 1871 साली हा संपूर्ण रेल्वे मार्ग एका बाजूला दिल्लीला जोडला गेला. तर हा grant road पर्यंतचा प्रवास नंतर कुलाब्यापर्यंत पुढे न्यायचा निर्णय झाला. त्याचं कारण साहजिक होतं की कुलाब्याच्या बाजूलाच तर बंदर अस्तित्वात होतं, त्यामुळे रेल्वे मार्ग हा कुलाब्यापर्यंत न्यावाच लागणार होता. पण पुढच्या बाजूला रेल्वे मार्ग न्यायचा तर जागाच अस्तित्वात नव्हती. त्यामुळे काय केलं तर समुद्रामध्ये भराव घालून पुढच्या बाजूला रेल्वे मार्ग नेण्याचा निर्णय झाला आणि 1870 साली ज्या ठिकाणी आज चर्चगेटचं रेल्वे स्थानक आहे त्याच ठिकाणी ते रेल्वे स्थानक बांधण्याचा निर्णय झाला. आता पूर्वीच्या मुंबई किल्ल्याचा एक दरवाजा हा त्यावेळेला churchgate म्हणून ओळखला जात होता आणि म्हणूनच त्याच्या जवळ असलेल्या स्थानकाला churchgate हेच नाव मिळालं. आणि तोपर्यंत BCCIचं मुख्यालय हे देखील मुंबईतच असावं अशा प्रकारचं एक मत तयार झालं होतं. अखेरीस 1883 साली तत्कालीन सरकारकडे तशी मागणी देखील नोंदवण्यात आली आणि BCCI रेल्वेच्या मुख्यालयासाठी जमीन हवी अशी मागणी सरकारकडे अधिकृतरित्या नोंद झाली. फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स या विख्यात वास्तुविशारदांना रेल्वे मुख्यालयाचं काम देण्याचा निर्णय झाला. गॉथिक आणि भारतीय सार्सेनिक शैलीचं मिश्रण करत त्यांनी ही एक अनोखी वास्तू साकारली. महत्त्वाचं म्हणजे दोन भारतीयांचं महत्त्वाचं आणि अतिशय मोलाचं योगदान हे या वास्तूच्या उभारणीमध्ये आहे. रावसाहेब सीताराम खंडेराव वैद्य हे स्थानिक इंजिनियर म्हणून या प्रकल्पात सहभागी झाले, तर रंगनाथ कृष्ण देशमुख हे त्यांचे सहाय्यक म्हणून नियुक्त झाले. या दोन भारतीय तज्ज्ञ इंजिनियर्सच्या समावेशानंतर या वास्तूचं काम अतिशय वेगात सुरू झालं. या अनोख्या वास्तूच्या निर्मितीसाठी जगभरामधून वेगवेगळी सामग्री आली. सध्या या वास्तूच्या तळमजल्यावर एक हेरिटेज गॅलरी अस्तित्वात आहे. त्यामध्ये रेल्वेच्या परिचालनासाठी वापरली जाणारी सामग्री देखील इथं ठेवण्यात आली आहे. त्यात जुनी तिकीटं, सिग्नलची उपकरणं अशा अनेकविध गोष्टींचा त्यात समावेश आहे. नोव्हेंबर 1905 साली रॉयल प्रिन्स आणि प्रिन्स ऑफ वेल्स इथे येणार होते. त्यांच्या मुंबई भेटीच्या स्वागतासाठी म्हणून खरं तर ही वास्तू सज्ज होत होती. पण 15 नोव्हेंबरच्या पहाटेला मात्र 5 वाजण्याच्या सुमारास या वास्तूच्या एका भागाला खूप मोठी आग लागली आणि तो भाग जळून खाक झाला. त्याच्या डागडुजीसाठी त्यावेळेस तब्बल 3 लाख रुपये खर्च करण्यात आला आणि अखेरीस पुन्हा एकदा 1927 साली ही वास्तू आणखीन एका नव्या भागाला जोडून विस्तारित करत अतिशय दिमाखात पुन्हा उभी राहिली. गेल्या 125 वर्षांमध्ये धूर ओकणाऱ्या इंजिनांपासून ते अगदी अलीकडपर्यंतच्या AC लोकलपर्यंत जगातली पहिली लेडीज स्पेशल सुरू करणाऱ्या याच भारतातल्या याच मुंबईपासून अगदी बॉम्बे ते मुंबई हा सारा प्रवास या पश्चिम रेल्वेच्या मुख्यालयाच्या वास्तूने पाहिलेला आहे. या वास्तूच्या बांधकामासाठी कुर्ला स्टोन आणि कल्याण ब्लॉक यांचा वापर करण्यात आलाय. चुनखडीचाही मुबलक वापर करण्यात आलाय. तर सजावटीसाठी पोरबंदर आणि घांगरा लाल खडक वापरण्यात आलाय. या वास्तूवर ग्रीक मिथकातील 7 ग्रिफिन प्राणी असून त्यांनी BCCIचा मोनोग्राम त्यांच्या हाती पकडलेला दर्शवण्यात आलाय. अलीकडेच एक प्रदर्शन पार पडलं आणि त्यामध्ये BBCIच्या या रेल्वेसाठी वापरल्या जाणाऱ्या जुन्या घंटा त्यांचाही समावेश केलेला होता. पूर्वीच्या काळी तशी सोय नव्हती, त्यामुळे या घंटा वापरल्या जायचा. म्हणजे अलीकडच्या स्टेशनवरून गाडी सुटलीये हे कळण्यासाठी प्रवाशांना त्या घंटेचा टोल दिला जायचा. आणि या सर्वच्या सर्व घंटांचं कास्टिंग आणि निर्मिती ही लंडनला एका कंपनीमध्ये खास तयार करून घेण्यात आली होती.
तसंच वेगवेगळी उपकरणं, मग ती कदाचित सिग्नल यंत्रणेसाठी म्हणून वापरली जात होती किंवा इतरत्र संवाद यंत्रणांसाठी वापरली जात होती, त्या सर्व गोष्टींचा समावेश हा या प्रदर्शनामध्ये देखील होता. या प्रदर्शनामधली आणखीन एक खूप छान मजेशीर गोष्ट ती म्हणजे रेल्वेच्या संदर्भात जारी झालेले वेगवेगळे पोस्टल स्टॅम्प्स. आणि हे पोस्टल स्टॅम्प्स त्याचं एक अतिशय उत्तम चांगलं कलेक्शन हे उल्हास चोगले यांनी केलेलं आहे आणि या उल्हास चोगले यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत.
हे मुख्यपणे रेल्वेचा इतिहास टपाल तिकिटाच्या द्वारे दाखवलेला इतिहास आहे. याच्यामध्ये 1937 साली स्वातंत्र्याच्या अगोदर ब्रिटिशांनी काढलेला 4 आण्याचा फ्रंटियर मेलचा स्टॅम्प आहे. त्याच्यानंतर 1953मध्ये आपल्या लोकांनी काढलेला 2.5 आण्याचा स्टॅम्प आहे. आणि नंतर ज्या वेळेला आपल्याकडे मुंबईत रेल्वे चालू झाली तर त्यावेळेला शंकर शेठ जे होते त्यांनी ब्रिटिशांना ते दम दिला की तुम्ही लंडनमध्ये रेल्वे करता, मुंबईत का नाही करत? म्हणून मग त्यांनी GIP railway म्हणून लंडनमध्ये रजिस्टर केली. त्यांचा रजिस्टर ॲड्रेस लंडनचा आहे आणि त्यांनी कामाला सुरुवात केली आणि त्याच्यात शंकर शेठ यांना डायरेक्टर म्हणून हे केलं.
आणि नाना शंकरशेठ त्यांचेही दोन स्टॅम्प याच्यामध्ये दिसत आहेत
हो हो, तेच आहे. एक स्टॅम्प आहे आणि त्यांचं कवर आहे त्याच्यामध्ये.
आणि वालावलकरांचाही एक वेगळा उल्लेख आहे.
हां हां, हे वालावलकर जे GIP रेल्वेच्या ड्रॉइंग ऑफिसमध्ये ड्राफ्टमन होते रत्नागिरीचे. त्यावेळेला रेल्वेची कामं चालली होती. यांनी त्यांच्या साहेबांना विचारलं, तुम्ही सगळीकडे रेल्वे घेता, आमच्या कोकणात का नाही? तर त्यांनी सांगितले की तिकडे सह्याद्री आणि अडचणी आहे, त्यांच्याकडे मी तुम्हाला करून देतो. आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याने, कारण त्यांना रत्नागिरीवर सगळं माहिती हे होतं, त्यांनी तो रूट मॅप सगळा तयार केला, कुठे खाच खळगे कुठे आहेत ते सगळं केलं आणि प्रोजेक्ट बनवून दिला. पण तो प्रोजेक्ट रिपोर्ट पास झाला नाही, तो बारदानात राहिला. पण मधु दंडवते जेव्हा मिनिस्टर झाले तेव्हा त्यांनी हे सगळं बाहेर काढलं आणि कोकण रेल्वेची श्रीधरांना अपॉइंट करून कोकण रेल्वेची सुरुवात केली. ते 1990मध्ये कोकण रेल्वे चालू झाली.
पण तुम्हाला एक गंमत वाटेल की या मुख्यालयाला, म्हणजे ज्या मुख्यालयाबद्दल आता आपण चर्चा करतोय आणि ज्या मुख्यालयाच्या या वास्तूला 125 वर्ष झाली आहेत, त्याच्या बांधकामासाठी त्यावेळेला 7,50,000चा प्रस्ताव देण्यात आला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या 5-6 वर्षांमध्ये या सगळ्या वास्तूचं काम सुरू होतं ते संपूर्ण काम पूर्ण होईपर्यंत बरोबर 7,50,000 रुपयेच नेमके खर्च झाले होते. म्हणजे जुनी मंडळी किती उत्तम पद्धतीने विचार करत होती, किती उत्तम पद्धतीने नियोजन करत होती आणि त्यांचं अर्थशास्त्र हे देखील किती नेमकं होतं याचं प्रत्यंतर आपल्याला यामधून येतं.
तर मित्रो, या प्रदर्शनातले काही फोटो आपण बघूयात आणि याच्यात खूप गंमत आपल्याला लक्षात येईल. या पहिल्या फोटोमध्ये काय दिसतंय बघा, तर चर्चगेट स्थानकाची इमारत आहे, त्याच्या मागच्या बाजूला ते मुख्यालय दिसतंय आणि समोरच्या बाजूला चक्क समुद्र आहे. तर आपण असा उल्लेख केला की समुद्र मागे हटवून तिथे भरणी घालून भराव करून याची निर्मिती करण्यात आली आणि चर्चगेटचा हा रेल्वे मार्ग सुरू झाला. तर त्याचा नेमका हाच आपल्याकडे असलेला पुरावा आहे. दुसरं हे एक छायाचित्र आहे, याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की चर्चगेट रेल्वे स्थानकाच्या बांधणीचं काम सुरू आहे. आणि हे तिसरं छायाचित्र पण नेमकं आणि व्यवस्थित बघा, म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की मुख्यालयाची इमारत एका बाजूला दिसते आणि पलीकडच्या बाजूला समुद्राचा भाग दिसतोय, जिथे आत्ताचं मरीन ड्राईव्ह अस्तित्वात आलंय. हे आणखीन एक छायाचित्र, याच्यामध्ये काय दिसतंय बघा, तर वेगवेगळ्या जाहिराती दिसतायत. या जाहिराती कसल्या आहेत, तर ज्या वेळेला रेल्वे सुरू झाली त्यावेळेला या रेल्वेने प्रवास करा आणि तुमचा प्रवास सुलभ होईल असं सांगण्यासाठी म्हणून या जाहिराती केल्या जायचा आणि या जाहिराती आपल्या अंगामध्ये परिधान करून ही सगळी मंडळी उभी आहेत. तर अशी काही रंजक छायाचित्र देखील आपल्याला पश्चिम रेल्वेच्या या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळाली.
तर मित्रहो, पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट येथील मुख्यालयाच्या इमारतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आज आपण फक्त पश्चिम रेल्वेचा नाही तर भारतातल्या रेल्वेचा महत्त्वाचा इतिहास समजून घेतला, त्याचं मुंबईकरांशी असलेलं घट्ट नातं ते देखील समजून घेतलं, या रेल्वेचं मुंबईकरांच्या आणि मुंबईच्या विकासामध्ये कसं योगदान आहे आणि किती महत्त्वाचे टप्पे आपण पार केलेत हे देखील आपण समजून घेतलं. गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे सर्व भाग अवश्य पहा. Loksatta live YouTube channel subscribe करायला विसरू नका आणि फक्त एवढंच नाही तर शेअर करा, लाईक करा आणि मित्रमंडळींसोबत एन्जॉय देखील करा.